आता तुम्ही म्हणाल, या हवामान केंद्राची काय गरज, आपल्याला तर सगळी माहिती मिळते. पण असं नाहीये. स्वयंचलित हवामान केंद्रामुळे तुम्ही तापमान, वातावरणातील आर्द्रता, वाऱ्याचा वेग, त्याची दिशा, पाऊस, पावसाचा अंदाज या सगळ्याची माहिती अगदी अचूक घेऊ शकता. त्यामुळे शेतामध्ये पेरणी केव्हा करायची, पाऊस होणार का, मग सिंचन थांबवायचं का, कोणती फवारणी केव्हा करायची, खतं कधी द्यायची, पिकाची कापणी करायची की नाही हे सगळं ठरवता येतं. त्यामुळे शेतामधले हवामानाचे अडथळे कमी होतात आणि खर्चात बचत होते, तसंच पीकही सुरक्षित राहतं. यासोबत स्वयंचलित हवामान केंद्राचे इतरही महत्त्वाचे फायदे आहेत. स्वयंचलित हवामान केंद्रात पावसाचा अचूक अंदाज कळतो, ज्यामुळे पाणी आणि फवारणी वाया जाण्यापासून बचत होते. दुसरा फायदा असा की पाणी देण्याचे योग्य नियोजन करता येतं, त्यामुळे त्याचा ठिबक सिंचनात मोठा उपयोग होतो. हवेतील आर्द्रतेमुळे रोग आणि कीड वाढण्याची शक्यता आधीच कळते, त्यामुळे आधीच उपाय करता येतात. याशिवाय आणखी एक चांगला फायदा असा की विमा दाव्यांसाठी हवामानाचा पुरावा उपलब्ध होतो. शिवाय हे हवामान केंद्र सौर पॅनलवर चालतं, त्यामुळे त्याच्यासाठी विजेची सुद्धा गरज पडत नाही.